स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
दशरथ गरुड बोलतोय. आमच्या गल्लीमध्ये चौंडेश्वरी मंदिरापाशी, विठ्ठल मन विठ्ठल नवरत्न गणेश मंडळापाशी हे वासरू सकाळ सकाळ सोमवारी, मागच्या सोमवारी आलं होतं. त्याला खायलासुद्धा काही नव्हतं, त्याला उभंसुद्धा राहता येत नव्हतं आणि या वासराला कोणी सोडून दिलं आहे हे सुद्धा त्याच्या शेतकऱ्यांनी काय तपास केला नाही. नऊ दहा दिवस त्याला आम्ही गल्लीतल्या लोकांनी सर्वांनी सर्वांनी मिळून एक एक लिटर, दोन दोन लिटर असं प्र प्रत्येकाने आपल्या आपल्या ऐपतीप्रमाणे दूध देऊन त्याला वाढवले आहे आम्ही. आणि आता हे वासराचं पालनपोषण पुढं कोण करणार आणि याची जबाबदारी कोण घेणार, हे नगरपंचायती याची दखल घ्यावी. आणि असे वासरं सोडून देणं हे चुकीचं आहे. ज्यावेळेस तुमच्या गाईला कालवड होते त्यावेळेस तुम्ही तिला पाळता आणि गोरं झालं की त्याला तुम्ही सोडून देता, म्हणजे हे कितपत योग्य आहे? त्या त्याच्यावर नगरपंचायतनी काहीतरी कारवाई करावी, जेणेकरून या अशी वासरं बरीचशी गावात फिरतात, त्यांचं पालनपोषण कुणीतरी केलं पाहिजे आणि या वासरांना व्यवस्थितरित्या त्यांचं संगोपन केलं पाहिजे. जे सोडणारे आहे त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे, जे सोडतात त्याच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. ते आपण गोपालन करतो नाही का, गोपालन करतो, गावठी वासरांना तुम्ही सांभाळता, पण असे जर्सी गाईचे आलेले गोरे ते पण एक जीव आहे, त्यांचं पण काहीतरी सर्वांनी काळजी घेतली पाहिजे आणि सर्वांनी त्याचं पालनपोषण हे केलं पाहिजे.
माझं नाव परेश निराळी, मी मंचरचा रहिवासी आहे. बाजारपेठ मंचरमध्ये मी राहतो. आज या ठिकाणी एक गाईचं वासरू, जर्सी गाईचं वासरू इथं सोडून देण्यात आलेलं आहे. अशीच दोन वासरं मंचरमध्ये अन्य ठिकाणी सोडण्यात आलेली, एक चंडेश्वरी गल्लीमध्ये आणि दुसरं ब जुन्या बैल बाजारामध्ये. तर ह्या वासरांची कुठल्याही प्रकारची सोय आमच्यासारख्याला करणं शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा आम्ही या वासरांसाठी आता दुधाची व्यवस्था केलेली आहे, कारण ती दुधाशिवाय दुसरं काही घेऊ शकत नाहीत. तर आम्ही आमच्या परीने व्यवस्था केलेली आहे. पण ज्या लोकांनी ही वासरं अशी दुभती दु दुधावर पोसली जाणारी वासरं रस्त्यात सोडून दिलीत गावामध्ये आणून, यांच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही सरकार करत नाही, पोलीस करत नाहीयेत. तर यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होई होणार की नाही हे सुद्धा आम्हाला कळालं पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे. आज यांची व्यवस्था आम्ही समजा आज आम्ही दूध पाजतो यांना, पण आम्ही किती दिवस करू शकतो या गोष्टी? तर या संदर्भामध्ये प्रशासनाने लक्ष घालून काही यांची व्यवस्था करता येण्यासारखं असेल नसेल त्याची व्यवस्था करावी, ही आमची प्रशासनाला, नगरपंचायतला, बाकी इतरांना नम्र विनंती आहे. याच्यावर ॲक्शन व्हावी ही आमची, आणि ज्यांनी हे सोडलेत यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत ही आमची इच्छा आहे.
आता ही अ, जे अ, वासरू आहे ते सकाळपासून इथे आहे की कसं आलं कसं इथे?
सकाळपासून हे इथे, सकाळी ते ते स्वतःहूनच आलेले.
हे आलं स्वतःहून इथे आले.
हो, कुठं सोडलं तर आम्हाला माहीत नाही, ते स्वतःहूनच आलेले आणि ते इथंच आहे.
विकत आणून
नाही, आम्ही विकत आणून दिलेले आहे आणि पूजन शेठ अ, पूजन देवेंद्र शेठ शाह यांनी त्यांच्या मार्फत त्यांच्या लोकांना सांगून त्याची दुधाची व्यवस्था केलेली आहे आता तरी.
आणि अं, हे जे वासरू आहे, या तुमची काय मागणी आहे इथे आता? या
आमची मागणी एवढीच आहे की अशी जनावरं कोणी सोडू नयेत पहिली गोष्ट, आणि जे कोणी सोडत असतील त्यांच्यावर कायदेशीर कडक कार्यवाही व्हावी, ही आमची इच्छा आहे, आमची मागणी आहे.